नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दर शुक्रवारी कुंचम कसा भरायचा? तर दर शुक्रवारी ज्यावेळेस आपण त्याच्यातलं साहित्य जे आहे ते सगळं एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या बाजूला बाजूला काढून ठेवायच्या आहेत. कुंचम अगोदर स्वच्छ आपल्याला घासून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दुधाने 5 वेळेस दूध घालायचं आहे आणि 5 वेळेस पाणी घालून परत कुंचम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण ज्याप्रमाणे आंघोळ केल्यानंतर वस्त्र छान सुंदर वस्त्र परिधान करतो, हळदी कुंकू लावतो किंवा कोण अष्टगंध लावतं, त्याचप्रमाणे आपल्याला देवीला सुद्धा छान प्रकारे सजवायचं आहे. म्हणजे देवीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ह्या कुंचम म्हणजे महालक्ष्मी देवीच आहे साक्षात. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये सुद्धा छानसं स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. 4 टिकल्या द्यायच्या आहेत आणि साईडला 2 रेषा काढायला कधीही विसरायचं नाही. आणि ज्या वेळेस तुम्ही या रेषा काढता त्यावेळेस त्या रेषा तुम्हाला खालून वर वडायच्या आहेत, वरून खाली रेषा कधीही ओढायच्या नाहीत. कारण प्रत्येक माणूस हा खालून वर जात असतो, म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो असा याचा अर्थ होतो. तर या ज्या रेषा आहेत त्या आपल्याला खालून वरती वडायच्या आहेत, म्हणजे आपण आपली दिवसेंदिवस प्रगती होत असते. त्याच्यामुळं स्वास्तिकला आणि या रेषेला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर कधीही तुम्ही कुठेही जर स्वास्तिक काढलात तर स्वास्तिक काढायचं, त्याच्यात टिकल्या द्यायच्या आणि दोन्ही साईडला 2-2 रेषा खालून वर वडायच्या. त्याच्यानंतर बघा कुंचमला असं आपल्याला छानसं एक काडी घ्यायची आहे आणि काडीनं अष्टगंधानं आपल्याला जे नाम आहे त्या नामाला छानसं सजवायचं आहे, म्हणजे अलंकारित करायचं आहे. कारण बोटानं काढलं तर ते साईडला जातं आणि परत ते आपण जे स्वच्छ पुसून घासून घेतलं ते डाग उमटतात. त्याच्यामुळं आपल्याला काडीनं छानसं त्याला जो आकार आहे त्याच्यामध्ये तो आकार द्यायचा आहे आणि नंतर हळदी कुंकू सगळीकडं लावायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे तर आपण त्यांना अलंकार घातल्याचं समाधान आपल्याला मिळतं. तर हे अलंकार असतात देवीसाठी, हळदी कुंकू म्हणजे अलंकार असतात. तर हे असं आपल्याला अलंकारित करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे अगोदरच स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तर हे बघा स्वस्तिक अशा प्रकारचं काढायचं आहे आणि ही पूजा तुम्हाला दर शुक्रवारी करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा फोटो असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या लक्ष्मी मातेच्या पुढं तुम्हाला ही डिश ठेवायची आहे.
आणि डिश ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये 10चे कॉईन ठेवा किंवा 5चे कॉईन ठेवा, जे तुमच्याकडे शक्य असतील ते कॉईन तुम्हाला 5 घ्यायचे, 11 घ्यायचे, 7 किती शक्य असतील तेवढी घ्यायचं आहे. आणि पूर्ण डिशमध्ये तुम्हाला ते कॉईन जे आहे ते व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. कारण लक्ष्मी माता ही धनाची देवता आहे. आपल्या घरामध्ये धनधान्याला बरकत राहण्यासाठी धनलक्ष्मी कुबेर कुंचमसुद्धा या कुंचमचं नाव आहे. तर आपल्याला धनाची लक्ष्मी जी आहे ती आपल्याला धनावरच ठेवायची आहे, म्हणजे जो कुंचम आहे तो पैशावर ठेवायचा आहे. आणि मागं बघा लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, तर लक्ष्मी मातेच्या पुढं मी हा कुंचम ठेवत आहे. तुमच्याकडे शक्य असेल तर गुलाबाचं फूल वाजा, गजरे भेटले तर गजरे वाजा, किंवा जर गजऱ्याचं आपलं सॉरी मोगऱ्याचं तुमच्याकडे झाड असेल तर तुम्ही ते मोगऱ्याचा सुद्धा एखादा गजरा करून वाहिलात तर खूप सुंदर आहे आणि तुम्हाला त्याचं खूप छान रिझल्टसुद्धा मिळेल. तर त्याच्यानंतर आपण आता इथं कुंचम ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अगोदर हळदी कुंकू टाकायचं आहे. पहिल्या वेळेस हळदी कुंकू किंवा 4 दाणे अक्षदाचे तरी टाकून मगच आपण बाकीचं जे साहित्य आहे ते साहित्य टाकायला सुरुवात करणार आहोत. आणि त्याच्या अगोदर आपल्याला लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी जी आपण पूजा करतो ती पूजा लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला एक दिवा नक्की लावून घ्यायचा आहे. तर मी इथं तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे, थोडासा साईडला लावते, व्हिडिओ धरायला कोणी नाही त्याच्यामुळं थोडासा मागच्या साईडला मी व्हिडिओचं मुलाला धरायला सांगितलं, एकदम तो छोटा आहे तर त्याने तो मोबाईल धरलेला आहे, पण त्याला व्यवस्थित धरता आलं नाही. पण जे तुपाचा दिवा कशासाठी लावायचा तर तुपाच्या दिव्यामध्ये खूप प्रमाणामध्ये ऊर्जा असते, म्हणजे आपली जी पूजा आहे ती खूप लवकर पूर्ण होते किंवा आपली जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण होण्यासाठी आपल्याला लक्ष्मी मातेच्या समोर तुपाचा दिवा नक्कीच लावायचा आहे. आणि आपल्याकडे तुपाचे दिवे अर्धा तास चालणारे, 1 तास चालणारे दोन्हीसुद्धा उपलब्ध आहेत. तर बघा आपण आत्ता त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेला आहे. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला एक छोटीशी डब्बी घ्यायची आहे. त्या डब्बीमध्ये तुम्हाला 1-2 सोन्याचे मणी किंवा 11-21 धने, जर डब्बी नसेल तुमच्याकडं तर ती गुलाबी कलरची जी काडी असते, सॉरी गुलाबी कलरचा जो कागद असतो पेपर सोनारापाशी भेटतो तो, तशा प्रकारे आणून त्याच्यामध्ये तुम्ही 11-21 धने आणि एखादी सोन्याची वस्तू ठेवली तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला परत वरती अक्षदा टाकायचे आहेत, म्हणजे तांदूळ टाकायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत दुसऱ्या वस्तू ठेवायच्या आहेत. तर मी तर नारळ ठेवलेला आहे, 2 मोठ्या कवड्या होत्या त्या कवड्या ठेवलेल्या आहेत, मोती शंख ठेवलेला आहे. जसं वस्तू भरपूर आहे त्याच्यामुळं 2-2 3-3 वस्तू तुम्ही एका वेळेस ठेवू शकता आणि एक लेअर तांदळाची वरून देऊ शकता.
आणि ज्या वेळेस तुम्ही हे आतमध्ये टाकत असता त्यावेळेस मुक्यानं टाकायचं नाही किंवा इकडे तिकडे बघत टाकायचं नाही किंवा TV बघत तर अजिबात नाही. तुमचं जे लक्ष आहे ते पूर्ण कुंचमकडं असलं पाहिजे. पूर्ण तुमचं लक्ष कुंचमकड म्हणजे पूर्ण सेवा जी करता तुम्ही एकाग्र चित्ताने करा, अगदी श्रद्धेने करा. तुम्ही जर इकडं सगळ्या वस्तू टाकताय आणि तुमचं लक्ष जर समजा गॅस चालू आहे का, गॅसवर काही ठेवलं आहे का, दूध उतू जाईल, मुलं ओरडतात किंवा बाहेर कोणी आवाज देतंय का, फोन आलाय का किंवा बाहेर कोणी आलंय का, ह्याच्याकडं आपलं लक्ष अजिबात नाही गेलं पाहिजे. इतकं आपलं मन जे आहे ते सेवा करते वेळेस त्या सेवेकडेच असलं पाहिजे, तर याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. आणि ज्या वेळेस तुम्ही ह्या वस्तूमध्ये टाकता किंवा तांदूळ टाकता त्यावेळेस तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचा जप म्हणायचा आहे. तुम्हाला हा मंत्र किंवा दुसरा एखादा मंत्र येत असेल तर तो सुद्धा मंत्र म्हटला तरी चालेल. त्याच्यानंतर आपल्याला या बांगड्या टाकायच्या आहेत. तर माझ्याकडं 6-7 कलरच्या बांगड्या आहेत. तर या पांढऱ्या बांगड्या नाही आहेत, ह्या राखाडी कलरच्या बांगड्या आहेत. बरेच जण म्हणतात पांढऱ्या पांढऱ्या बांगड्या टाकायच्या नसतात, ज्यांना मिळतच नाही ते टाकणार कुठून. पण या राखाडी कलरच्या बांगड्या आहेत आणि 6-7 कलरच्या आपण नेहमी एकच कलर कसं वापरतो, बदलून बदलून वापरत असतो. त्याचप्रमाणे देवी देवतांना सुद्धा आपण जे करतो, आपण आपल्यासाठी आपल्या घरासाठी काही वेगळे वेगळे प्रकार करत असतो, त्याप्रमाणे देवीला सुद्धा थोडंसं वेगळं वेगळं केलेलं आवडतं. तर त्या पांढऱ्या बांगड्या नाही आहेत, त्या राखाडी कलरच्या बांगड्या आहेत आणि त्यासुद्धा मी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. बांगड्या ह्या आपलं सौभाग्याचं लेणं आहे, त्याच्यामुळं बांगड्या असणं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही त्या बांगड्या डिशमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा आतमध्ये सुद्धा टाकू शकता. आपल्याला वेगळं वेगळं करत राहायचं आहे, कधी डिशमध्ये ठेवायचं, कधी असं खाली ठेवायचं किंवा कधी कधी आतमध्ये टाकायचं. आणि दर अमावस्याला हे जे आतलं सगळं साहित्य आहे ते सगळं साहित्य आपल्याला दर अमावस्याला स्वच्छ करायचं आहे. म्हणजे आपण घराची जाळी जळमटं काढतो, घर एकदम स्वच्छ करतो, त्याचप्रमाणे कुंचममधील जे साहित्य आहे ते सुद्धा गुलाबजल आणि गोमूत्र आणि थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि जास्त चोळत बसायचं नाही, पाण्यामध्ये टाकायचं आणि काढून एका कपड्यावरती तसंच ठेवायचं. ते पूर्ण सुकून जाईल. जर नाही सुकलं तर मग थोडासा कपडा त्याच्यावरती आपल्याला म्हणजे कपड्यामध्ये घेऊन थोडं हलक्या हातानं पुसून घ्यायचं, कारण यामध्ये जे वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तू नाजूक आहेत, त्याच्यामुळं तुटण्याची फुटण्याची भीती पण आपल्याला असते. त्याच्यामुळं सगळ्या स्वच्छ सुंदर असं पुसून घ्यायचं आहे. आणि आपल्या लक्ष्मी मातेची सुंदरशी अशी पूजा आपल्याला दर शुक्रवारी करून घ्यायची आहे, अमावस्या पौर्णिमाला सुद्धा करून घ्यायची आहे. आणि हो, तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगायची म्हणजे आपल्याला लक्ष्मी देवीची ओटी भरायची आहे वटपौर्णिमेच्या दिवशी. तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला साडी, चोळी, बांगड्या, हार, गजरा सगळं साहित्य तुम्हाला लक्ष्मी मातेला त्या दिवशी अर्पण करायचं आहे आणि ते साहित्य तुम्हाला नंतर स्वतःला सुद्धा परिधान करायचं आहे. तर त्या हिशोबाने तुम्ही नवी कोरी साडी एखादी साधी आणली तरी चालेल, भारी आणली तरी चालेल, पण लक्ष्मी मातेचे त्या दिवशी तुम्हाला दिवसभर लक्ष्मी मातेच्या समोर ती ओटी ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्हाला ती ओटी काढून तुम्हाला स्वतःला वापरायला काढायची आहे. तर तुम्ही साडीसुद्धा नवीन घेऊन यायची आहे किंवा घरामध्ये असली तर चालेल, पण कुणीही साडी ओटी भरलेली नसावी, कारण आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. तर आपली ओटी भरलेली साडी चालणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला हे सांगणं मला गरजेचं वाटलं. मी उद्या नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन, त्याच्यासाठी मला आज साडी आणावी लागेल, गजरे आणावे लागतील, बांगड्या आणावे लागतील, आपल्याच मापाच्या बांगड्या, टिकलीची डब्बी, हळदी कुंकाची एखादी डब्बी किंवा घरातील हळदी कुंकू असलं तरी चालेल, पण साडी मात्र ओटी भरलेली नसावी. साडी आणि बांगड्या तुम्हाला नवीन आणायच्या आहेत आणि त्याच बांगड्या तुम्हाला म्हणजे ज्या वेळेस तुम्ही स्वतः तयार होणार आहात त्यावेळेस तुम्ही धनलक्ष्मी कुबेर कुंचमचे बघा अशा प्रकारे सेवा करायची आहे. खूप सुंदर सेवा त्या दिवशी तुम्हाला करायची आहे. गजरा वगैरे घालायचा आहे, मंगळसूत्र घालायचं आहे आणि त्याच्यानंतर देवीची ओटी भरायचं आहे आणि आपल्या घरामध्ये जो नैवेद्य होतो तो नैवेद्य मातेला दाखवून मग तुम्हाला वडाची पूजा करायला जायची आहे. आणि वडाची पूजा तुम्ही 12च्या अगोदर करायची आहे. नाहीच तुम्हाला शक्य झालं तर 12 ते 12:30 किंवा 1च्या दरम्यान पूजा करू नका आणि त्याच्यानंतर तुम्ही 4पर्यंत कधीही पूजा करू शकता. 4च्या पुढंसुद्धा आपण वडाला जाऊ शकत नाही, कारण दिवस पूर्ण वसरत असतो, म्हणजे दिवस मावळत जात असतो आणि आपण ज्यावेळेस दिवस मावळतो त्यावेळेस आपण कुठल्याही झाडाला स्पर्श करू शकत नाही किंवा दिवा लावू शकत नाही, पाणी घालू शकत, दिवा लावू शकतो एखाद्या वेळेस पण पाणी घालू शकत नाही, कारण ते अशुभ असतं. त्याच्यामुळं आपण कुठल्याही झाडाला किंवा कुठल्याही पशु प्राण्याला आपण संध्याकाळची वेळी कुठल्याही प्रकारचा त्रास देत नसतो. त्याचप्रमाणे आपल्याला वडाची पूजा ही दुपारी किंवा 4च्या अगोदर करून घ्यायची आहे. जर शक्य असेल तर जेवढं लवकर होईल तेवढं तुम्ही लक्ष्मीची पूजा करा आपल्या घरातील आणि मग वडाची पूजा करायला जा. तुमच्या सौभाग्यामध्ये वाढ होईल. तुमच्या घरामधील जी दरिद्री देवता आहे ती लक्ष्मी देवीला आपण खूप अशा प्रकारे सजवल्यामुळं, लक्ष्मी देवीची मनोभावी पूजा केल्यामुळं लक्ष्मी देवी आपल्या घरामध्ये निरंतर वास करते आणि जी दरिद्री देवता आहे ती दरिद्री देवी बाहेर निघून जाते आणि तुमच्या घरामधील जी काही आर्थिक अडचण आहे ती सुद्धा निघून जाते. घरामध्ये भरभराट वाढते, घरातील प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वाढ होते.
नोकरी धंद्यामध्ये वाढ होत असते. तुमचा कुठला व्यवसाय असेल, बिझनेस असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या भरपूर प्रमाणामध्ये वाढ होईल. म्हणजे काय होईल तर लक्ष्मी अखंड तुमच्या घरामध्ये निरंतर राहते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्ये लक्ष्मी माता नक्की वास करत असते आणि ज्या घरामध्ये नित्यनेमाने लक्ष्मी मातेची पूजा केली जाते तिथून सुद्धा लक्ष्मी माता कधीही जात नसते. तर अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि लक्ष्मी मातेची पूजा.